नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI news dot com. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. फेब्रुवारी मार्च महिन्याचा हप्ता किती लाडक्या बहिणींना मिळणार? मंत्री आदिती तटकरेंनी स्पष्टच सांगितलं. काय म्हणाले आदिती तटकरे, जाणून घेऊया बातमीत सविस्तर. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना खूपच लोकप्रिय ठरली. निवडणुकीत ही योजना गेम चेंजर ठरल्याचं बोललं जातंय. मात्र निवडणुका पार पडल्यावर निकषात न बसल्याचं सांगत महिलांना अपात्र करण्याचं काम सुरू झाले. यावरून विधान परिषदेत विरोधकांनी प्रश्न उपस्थित केलाय. निवडणुकीपूर्वी दोन महिन्यांचे एकत्र पैसे दिले गेले, त्यानंतर निवडणुकीचे निकाल लागल्यावर अपात्र करण्याचं काम सुरू झालं. तुमच्याकडे के वाय सी कागदपत्रे असतानाही आधी निकष कसे पाहिले नाहीत? एकवीसशे रुपये कधीपासून देणार हे सुद्धा स्पष्ट नाही. याबाबत स्पष्टता कधी येणार असा सवालही करण्यात आला. यावर महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी उत्तर दिले. काय म्हणाले आदिती तटकरे, जाणून घेऊया. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी म्हटलंय की लाडकी बहीण योजना सुरू केल्यापासूनच विरोधकांकडून त्यावर टीका होत होती. ही योजना लाडक्या बहिणींची सर्वात आवडती आणि लाडकी योजना ठरली. या योजनेसाठी अडीच कोटीहून अधिक महिला या लाभार्थींसाठी आहेत अशी साधारण माहिती विभागाकडे होती. ऑगस्ट महिन्यात पहिला हप्ता वितरित केला तेव्हा एक कोटी एकोणसाठ लाख महिलांना लाभ वितरित केला गेला. सप्टेंबर महिन्यात दोन कोटी वीस लाखाहून अधिक महिलांना लाभ मिळाला. ऑक्टोबर महिन्यात दोन कोटी तेहतीस लाख महिलांना या योजनेचा लाभ वितरित करण्यात आला. नोव्हेंबर महिन्यात निवडणुका झाल्यावर दोन कोटी पंचेचाळीस लाख महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे वितरित करण्यात आले. म्हणजेच कुठेही संख्या कमी केली नाही. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा एकत्रित लाभ आपण आठ मार्च रोजी वितरित करणार आहोत. तेव्हा दोन कोटी बावन्न लाख महिलांना या योजनेचा लाभ वितरित करणार आहोत. त्यामुळे लाडक्या बहिणींना कुठल्याही प्रकारचा दुजाभाव होत नाहीये. निवडणुकीआधी एक धोरण आणि निवडणुकीनंतर दुसरं धोरण असा दुजाभाव सरकार करत नाहीये. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणारी योजना महायुतीने सरकारने आणली आहे. महिलांच्या आयुष्यात आनंद आणण्याचा प्रयत्न केला जातोय. या योजनेची भीती विरोधकांनी घेतली आणि त्यांनी जाहीरनाम्यात आम्ही तीन हजार रुपये देण्याचं म्हटलं होतं. आम्ही दीड हजार रुपयांचा लाभ उपलब्ध करून देताना राज्यावर आर्थिक संकट आल्याचंही विरोधक म्हणत होते. मग तीन हजार रुपये कुठून आणणार होते याचं स्पष्टीकरण त्यांच्याकडे नव्हतं. आम्ही सुरू केलेली योजना यशस्वीरित्या लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत असंही मंत्री आदिती तटकरे यांनी म्हटलं आहे. धन्यवाद.